आमची एकच मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं आता सरकारनं दहा टक्के जे आरक्षण दिलेलं आहे मराठा समाजामध्ये असा संभ्रम आहे की हे दहा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकणार नाही तर हे दहा टक्के दिलेलं आरक्षण याचा वेगळा प्रहार करून मध्येच हे आरक्षण आम्हाला द्या आणि त्याचं ओबीसीचं जे आरक्षण आहे आता ऑलरेडी आता दहा टक्के वाढवलेलं तर ओबीसीचंच आरक्षण दहा टक्के वाढून आमचा जसा दुसरे जसे विजयएन टी असे ग्रुप आहेत तशा प्रकारचंच आरक्षण आम्हाला मराठा समाजाला सुद्धा या ओबीसी मधून द्या एवढी आमची मागणी येईल कारण की दुसरं असं आहे की एसीबीसी जे आरक्षण मिळालेलं आहे ते स्टेट महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे पण सेंट्रल मध्ये काही जे आमचे विद्यार्थी आहेत त्यांना या आरक्षणाचा फायदा होणार नाही म्हणून आमची तुमच्या माध्यमातून सरकारला अशी विनंती आहे की या गोष्टीचा सा सांगोपांग चांगला विचार करून आमच्या लोकांना जी मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा आणि माननीय मनोज दादा जनांगी पाटील यांनी जे आंदोलन केलं या आंदोलनाचा विचार करून आमच्या समाजाचा समाजाच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण करावं असं माझं म्हणणं आहे आम्ही पांगरा शिंदे पांगरा जवळपास आज आज हिंगोली लोक अशा जवळपासून आमच्या परिसरातून जवळपास आमच्या सर्कल मधून जवळपास मला वाटते एक दीड हजार लोक आले असतील अशा तुम्ही कुठून आला आम्ही पांगरा शिंदे काय सांगाल आजच्या आंदोलनामध्ये असं आहे की आमचा जे भाग आहे मागासलेला आहे आणि आमच्या इकडं म्हणजे मराठा समाज आहे डोंगरी बाग आहे याच्यामुळं एक एक, -एक दोन दोन एकर जमीन आहे याच्यामुळं आम्हाला आरक्षण जर भेटलं तर आमच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे चांगल्या नोकरीमध्ये याच्यामध्ये आम्हाला फायदा होईल एवढं सांगतो काय सांगाल आम्ही नांदेडून आमचा एकच लढा आहे की आम्हाला मराठाला आरक्षण भेटलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात लेखरायला हे शिक्षणामध्ये आम्हाला आता आमचा समाज म्हणजे इतका बिकडलेला समाज आहे की आम्हाला आरक्षण घेतल्या बिगर आम्हाला हे जमणारच नाही कारण की आतापर्यंत झालं ते झालं आता आम्हाला आरक्षण पाहिजे त्याच्याकरता आम्ही पाटला सोबत मुंबईला याला जाणार आहे तर राजरांगे पाटील जेव्हा वापस येतील तेव्हाच आम्ही वापस येणार आहे एक मराठा एक मराठा कोण म्हणतो देत नाही आम्ही संभाजीनगर आलेलो आहे आम्ही आंदोलनासाठी आझाद मैदानावर चाललेलो आहे आमच्या सोबतचे भरपूर मुलं पहिले गाड्यांनी गेलेले आहेत पण आम्ही आता ट्रेननी चाललेलो आहे आम्हाला आरक्षण तर घ्यायचंच आहे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईला थांबणार आहे पाटलांसोबत काय वाटतं तुम्हाला की जे मुख्यमंत्री आहेत किंवा सरकार गरजेचं सर। त्याच्याशिवाय तर मुंबई सोडणार नाही आम्ही त्याला किती दिवस लावू महिना लागू की दोन महिने लावू आम्ही तिथेच थांबणार तोपर्यंत पण आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही आणि जो एक मुद्दा होता तुमचा पहिल्या प्रश्नामध्ये की जे सक्षम आहेत त्यांनी आरक्षण घेण्याची गरज आहे का मग ओबीसी मध्ये जे सक्षम आहेत त्यांनी आरक्षण पहिले सिलेंडर करावं पाटील पण सिलेंडर करायला तयार आहेत जे सक्षम आहेत आम्ही ते घेणार नाही आता मी सक्षम मी नाही घेणार मी तर अगोदरच सिलेंडर करून टाकेल मग ओबीसी मध्ये जे सक्षम आहेत ते का त्यांचा जागा सोडत नाहीये जर त्यांनी त्यांची जागा सोडली तर तेवढे गरजू मारत वाढत तिथे घुसून जातील ना सगळे पाटील आरक्षण भेटून जाईल सगळ्यांना आता सध्या गरज फक्त मराठवाड्याकडे असं कारण मराठवाडा आहे पश्चिम महाराष्ट्र आहे सगळ्यांना गरजेचं आहे ना, ना। विदर्भाचा काही भाग आहे जो बाकी आहे त्याच्यानंतर खानदेशचा काही भाग आहे जो नाशिक कर्जा त्यांना पण गरज आहे ना आरक्षणाची ना आता सध्या आंदोलनाची जेव्हा जेव्हा धन्यमान होते तेव्हा विरोधकांचाही आवाज उठवला जातो असेल सदावरती असेल याविषयी तुम्हाला मी त्यांच्या बाबतीत विचारच नाही करत सर आम्ही फक्त सारांगी पाटील बाकी कोणाचं आंदोलन जे आहे तुम्ही किती दिवस आता सध्या तिथे मी ना तुम्हाला जोपर्यंत पाटील आहे तोपर्यंत तिथंच आता आठ दिवसाची तर हॉटेल बुक झालेली आहेच मग तिथनं पुढे जसं जसं लागेल तसं तसं वाढवत जाऊ मुंबईलाच थांबू मुंबई सोडणार मग पांघरा शिंदे तालुका हिंगोलीवरून आलो आरक्षणाचा असा आहे बघा दर प्रत्येक दहा वर्षानंतर किंवा दहा वर्षाला आरक्षणाचं काय व्हायला पाहिजे त्याचे विमर्श घ्यायला पाहिजे ज्या जाती जो समाज जो समाज आरक्षणाचा फायदा घेऊन पुढारलेला आहे त्या समाजानं आपोआपच आरक्षण त्याचं कमी व्हायला पाहिजे परंतु तसला नियम कुठेही वापरला जात नाही आज काय आहे एकदा दिलं म्हणजे दिलं शंभर टक्के दिलं ही मानसिकता मराठा समाजाची सुद्धा झालेली आहे की आम्हाला जर मिळालं तर तो कायमस्वरूपी राहणार कारण दहा वर्षाला कुठं आरक्षणावर काही होईच नाही विचारच होईल ना प्रत्येक दर दहा वर्षानंतर काय व्हायला पाहिजे आरक्षणाचं काय व्हायला पाहिजे की त्याच्यामध्ये म्हणजे थोडासा फेरबदल व्हायला पाहिजे ज्या जा जाती ज्या जाती सुधरल्या आहेत किंवा ज्या समाज सुधरलेला आहे ज्या आरक्षणाचा फायदा घेऊन पुढारलेला आहे त्यांनी ते आरक्षण सोडायचं वंचित राहिलेल्या जातींना त्याच्यामध्ये घालायचं बरोबर आहे परंतु इथं कुठेही तसं होताना दिसत नाही ज्यानं एकदा घेतलं तो तिथं कायम आहे मग आता आमच्यासारख्या मराठ्यांनी काय करायचं जे वंचित आहेत ज्यांना आरक्षणाचा फायदा लाभ अजून मिळतो मिळालेला नाही आणि विशेष म्हणजे आमची नोंद सुद्धा मिळालेली आहे आमच्या मराठा समाजाच्या नोंदी नोंदी मिळालेल्या आहेत मग ह्या घेऊन तुम्हाला कायद्याच्या चौकटीमध्ये आरक्षण देता येत नाही का हा माझा सरकारला प्रश्न आहे आणि हाच प्रश्न घेऊन आम्ही आज काय मनोज दादा सोबत आहोत मनोज हाच प्रश्न घेऊन आंदोलन उपकारलेलं आहे आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही आरक्षणाची तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत हे आमचं ठाम मत आहे मी छत्रपती संभाजीनगर योद्धा मनोज दादा चरंगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज काही मुंबईला मोर्चा आहे आज हा भारतातला सर्वात मोठा मोर्चा आहे आणि जी काही मराठवाडा असेल पश्चिम महाराष्ट्र असेल विदर्भ असेल खानदेश असेल कोकण असेल या ठिकाणी जो काही गरजवंत मराठा समाज आहेत त्या मराठा समाजाला कुठंतरी ओबीसीचं आरक्षण भेटलं पाहिजे तर ओबीसी काही ही जात नाही हा एक वर्ग आहे प्रत्येकाला कायद्याच्या चौकटीत बसून आरक्षण देण्याची एक ती सिस्टम आहे सरकारमध्ये आणि म्हणून ती काही प्रत्येकाची काही ती मक्तेदारी नाही आहे जो जो समाज वंचित असेल तो कुठलाही समाजा अठरा आठवपकड जाती धर्मामधला त्या त्या समाजाला त्या त्या ओबीसीमध्ये जसं एस सी एन टीचा आरक्षण आहे तसं ओबीसीचा एक कोटा आहे आणि या कोट्यामध्ये जे माननीय आयकावाड आयोगाने जो काही आपल्याला निर्देश करून दिला आणि त्याच्यामध्ये आपण खऱ्या अर्थानं मराठा समाज पात्र होऊ नये आपल्याला ओबीसीचा दर्जा दिला नाही सरकार असू द्या कुठलंही सरकार असू द्या सरकारने काय केलं माहिती आहे का मराठा समाजासोबत विश्वासघात करण्याचं काम जे केलेलं आहे आणि आता मी तुम्हाला सांगतो की मराठा समाज पूर्णपणे जागृत झालेला आहे यासाठी एकोणावीसशे ब्याऐंशी साली पहिला आपण मराठा आरक्षणासाठी मुंबईला स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला होता आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने या आरक्षणाची चळवळ सुरू झाली आणि या गोष्टीला जवळपास पंचेचाळीस वर्ष झाली तरी सरकारने आपल्याला मागचं सरकार द्या किंवा असू द्या या लोकांनी मराठा समाजाला ग्रहित पकडलेलं आहे पण इथून पुढं मराठा समाजाने स्वतःच्या प्रगतीसाठी काम केलं पाहिजे या राजकीय हिजाड्यांच्या पाठीमागे फिरल्यापेक्षा समाजाला आपल्या कुटुंबाला आणि आपल्या सर्व समाजा समाज बांधवाला पुढे येण्यासाठी काम आपण काम केलं पाहिजे मान्य मराठा योद्धा मनोज दादा धारांगे पाटील जसं काही आपल्या सर्वांना सांगणार आहेत त्याच पद्धतीने आपण पुढची वाटचाल करू त्याच पद्धतीने पुढची लढाई करू आणि आज मुंबईमध्ये एवढंच सांगतो आज जर आपलं आरक्षण दिलं नाही आज तर खरंच सांगतो महाराष्ट्र आपण बेमुदत बंद ठेवू आणि जोपर्यंत आपली आपल्या मागण्या बदलत पडत नाही तोपर्यंत आता सरकारचं ऐकायचं नाही आणि कोणा विरोधी पक्षाचा ऐकायचं नाही आता मराठ्यांनी ठरवून टाकलेलं आहे आपण गावखेड्यापासून पातळीपर्यंत आपण ही मोहीम राबवली पाहिजे आणि शंभर टक्के सरकारला काही ना काही तोडगा काढावा लागणार आहे नाही तर फडणवीस सरकार असू द्या का बी जे पी सरकार असू द्या का त्यांच्यासोबत जे काही बाकीचे दोन पक्ष असू द्या या लोकांना गावखेड्यामध्ये फिरणं मुश्किल होणार आहे आणि इथून गेल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांनी ना हातात घ्यायचं जो आला त्याला ठोकून काढायचं काही फरक पडत नाही एरिया आपल्या इतक्या पिढ्या या लोकांनी बर्बाद केलेलं आहे आणि म्हणून या आरक्षणाच्या माध्यमातून समाजाची प्रगती करायची असेल तर तुम्ही पाहिला सध्या दिवशी आपण देवगिरी कॉलेजला दे गेलो त्या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट आपण यासाठी शोधले का एस सीला ला काय फायदा होतो ओबीसी ला काय फायदा होतो नोवपनच्या लोकांना काय नुकसान होतं आपल्याला इतकी आहे जिथं ओबीसीला जर अडीच हजार रुपये फी भरावं लागत असेल तर ओपनच्या लोकांना पन्नास पन्नास हजार रुपये फी भरू लागते त्यांनी काय पाप केलं का शेतकऱ्याच्या त्या लोकांनी पाप केलं आपण देशाला काम करतो हजारो दाणे आपला दा शेतकरी मायबाप समाज आहे कष्ट करतो आणि या देशाला काम करतो आणि आज त्यांच्या मुलांना मुलींना आपण शिक्षणापासून वंचित ठेवतोय म्हणून या सरकारच्या माध्यमातून सांगतो की सरकारने ताबडतो आमच्या आरक्षणाचा ओबीसीचा दर्जा आम्हाला द्यावा आणि आमचं घटनात्मक आरक्षण देऊन सनी या मराठा समाजाला सुद्धा त्या परवा समाजामध्ये आणण्याचं काम करा आणि आमचा समाज जो काही आरक्षण मागतो तो काही स्वतःच्या स्वार्थासाठी मागत नाही या महाराष्ट्राला प्रगती पथावर नेण्यासाठी या देशाला पुढे भविष्यामध्ये पुढे नेण्यासाठी यासाठीच सा काम करणारे त्या खुर्चीवर बसणं म्हणजे समाजाला एक चांगली दिशा देणं महाराष्ट्राला प्रगतीच्या पथावर नेण्यासाठी खऱ्या अर्थाने मला आरक्षणाची गरज आहे मनोज पाटील तुम्ही आगे बडो हम तुम्हारे साथ आहे मनोज पाटील तुम्ही आगे बडो हम तुम्हारे साथ आहे मराठा समाज हा महाराष्ट्रातला मोठा भाऊ आहे जी पन्नास वर्षापूर्वी परिस्थिती होती ती आज नाही आहे मराठा हे हलाकाची भूमिकेत वावरत आहे आणि मराठा समाज हा मोठा भाऊ असल्यामुळं मोठा भाऊच आज अडचणीत आहे आणि मी बौद्ध समाजचा एक छोटा भाऊ म्हणून मोठ्या भावाच्या खंद्याला खंदा मिळवण्यासाठी मी आज मोर्चात सहभागी होत आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी याच्या सोबत राहणार आहे आणि आमचं पूर्ण समर्थन आहे काय सांगाल की अनेक नेते पाठीमध्ये येत आहेत म्हणजे जसं तुम्ही आता बौद्ध समाजातून आलेत पण अनेक जे आहे आमदार खासदार ते अजूनही पाठीमध्ये येत नाहीत त्याकडे कसं तो राजकीय विषय राजकीय विषयावर मी बोलणं उचित नाही पण एक छोटा भाऊ म्हणून एक बौद्ध समाज एक छोटा भाऊ म्हणून आणि बौद्ध समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून मला तिथे जाणं योग्य वाटलं आणि यांच्या खंद्याला खंदा देईपर्यंत शेवटपर्यंत मी लढण्याचा विचार केला आहे जायचं निश्चित आहे परंतु यायचं निश्चित नाही एवढं मी खात्रीनं सांगतोय जोपर्यंत मोठा भाऊ म्हणून मोठ्या भावाच्या साथीला खंद्याला खंदा खंदे देण्यासाठी जात आहे तुम्ही कुठून आला छत्रपती संभाजीनगर काय सांगायला अजित पवार एकनाथ शिंदे साहेबीमध्ये ऍक्च्युअल मध्ये ते मराठा आहे की नाही आम्हाला त्यात शंका आली आहे आता कारण की जर मराठा असतात त्यांनी साहजिकपणे मराठ्यांना सपोर्ट केला असता बाकीचा समाज आहे आज आमचे छोटे भाऊ आहे पण आज आम्हाला सपोर्ट करायला तयारी म्हणजे आमच्या जातीचे असून ते जर आम्हाला सपोर्ट करत नाही तर आम्ही त्यांना जातीचे समजावू की नाही समजावू तुम्ही मीडियाने ठरवायचं की आमच्या जातीचे आहे की नाही आहे म्हणजे त्यांच्या आता सत्ता असून जर ते देऊ शकत नाही तर मग त्याच्या मागे काहीतरी त्यांचा काळ काळ पण रासणार शंभर टक्के त्याच्यामुळे ते देऊन नाही म्हणू लागले ना आणि ते द्यायला तयार ते असं देऊ लागले की तुमच्या ताटच वाढू लागले आणि हिसकून घेऊ लागले काय कामाचं ते बरोबर की आता सध्या अनेक जे आंदोलनात गालबोट लावण्यासाठी करण्यासाठी अनेक लोक आहेत सदावरती असेल हाके असेल ले हे पाळलेले प्राणी असतात त्यांना आपण तुकडे टाकल्याच्या नंतर ते पुढे येणारच <laughs> तो पार्टे वेगळा आपण कुत्र्याला जर गेट पासून हलवायचं असेल तर तुकडा फेकावा लागतो तरच तो बाहेर येतो त्यातले प्रकार हा मग यांच्या पोर्वींचे शिक्षण हायफाय इकडे तिकडे होतात कुठून होणार ह्याच पैशातून होतात ते यांच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत त्या डिझेल आहेत कुठून येतं ते आपल्यासारखे सामान्य नाही आहे ते जरांच्या पाटलासोबत साततात स्वतः सगळं विकून विकून बी त्यांच्यासोबत लावतात ते हे यांच्याकडे जे येतं ते त्यांच्याकडून येतं आपल्याकडे जे चाललंय हे सामान्य जे तुझ्या चाललं खाल्ल्या लोकांनी हे नाहीतर हे हजार दोन हजार तिकीट खर्चून कोणी यायला तयार नसतं नाहीतर कोणाला बी आजी दादा म्हणा तुम्ही एकना शिंदे म्हणा यांना म्हणा फक्त तुम्ही एवढे पब्लिक जमा करून दाखवा हे जे जेवढे आज जमा आहे ना स्वयंस्फूर्तीने आलेले एवढे फक्त जमा करून दाखवा यांची एका पण हिंमत नाही तेवढी ही हिंमत फक्त ही हिंमत आहे ना फक्त मनोज दा। दादा, दादा जरंगीच करू शकतात बाकी कोणाच हिंमत नाही मोदीत पण हिंमत नाही आम्हाला सध्या तुम्ही चाललेला आहात आरक्षण भेटेल का काय वाटतं तुम्हाला की आरक्षण भेटेल म्हणजे त्यांच्या देवाला आम्हाला आम्ही आम्ही आहेच कुणबी फक्त आमच्या नोंदी तुम्ही लागू करा तुमच्या आता तेवढं जे कागद घ्या कागद लावा कागदानी आम्हाला आरक्षण द्या बाकी काही नाही तुम्ही बाकी काही दिवा नाही लावू शकत त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही तुमच्या ताटातलं नाही मागत किंवा तुम्हाला लिहून द्या म्हणत नाही जसं नोटर सही असते ना तसं म्हणत नाही आम्ही तुम्ही नोटर सही करण ती आम्हाला द्या म्हणून आमचं आम्हाला द्या तुमचं आमचंच आम्हाला द्या जे आम्ही पूर्वीपासून आमचे रेकॉर्ड जाहीर करा ज्याचे रेकॉर्ड सापडले द्या विषय करा तुम्ही अठराशे सालच्या अगोदरचे अठराशे पासून जाहीर करा सगळे हे काही हे जात कोणाची कुठे होती कुठं ना कुठे नाव सापडलं एखाद्याचं त्या पद्धतीने करा आमचं काम आता एक दिवसाची परवानगी हायकोर्टाने दिलेली आहे किती दिवस म्हणजे आता तुम्ही सध्या बसणार आहेत किंवा कसं वाटत जसं दादा म्हणतील त्या हिशोबाने काही अडचण नाही त्याच्यामध्ये खूप मोठी गोष्ट नाही एक दिवसाची परमिशन दिली काय आणि हे काय पाच हजार आतमध्ये बसतील बाकीचे बाहेर थांबतील बस तेवढंच बरं बाकी काय होणार नाही पण जोपर्यंत वापस आम्ही आरक्षण घेऊन येणार नाही तोपर्यंत आम्ही तिथे थांबणार आहे म्हणजे हा निश्चित झालेला आहे सगळे कामधंदे काही अडचण नाही आम्हाला आता करण्याची आम्ही जालन्यावरून आलो खऱ्या अर्थानं आज समजा मनोज दादाच्या आंदोलनाला करण्यासाठी सपोर्ट करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी या ट्रेन जातोय आणि जरांगे पाटला मला तरी वाटतं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी याकडे या जातीजातीमध्ये भांडण लावल्यापेक्षा त्यांनी स्व या ठिकाणी म दादाला ते म्हणतात की भांडण करतात खऱ्या अर्थाने भांडण तर देवेंद्र फडणवीस करत आहे हे जर आज या ठिकाणी दिसतं आहे कारण हाकेसाहेब आहेत सदावर्ती आहे या लोकाला लावून देण्याचं काम या ठिकाणी देवेंद्र फडणवीस करत आहे त्यामुळे देवेंद्र फडणवीसला जर चांगलं काम करत असेल तर त्यांनी आम्हाला या ठिकाणी ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलं पाहिजे आणि निश्चितच सर्व समाज त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमाग उभा राहील आणि येत्या येणाऱ्या काळामध्ये ज्या महानगरपालिका इलेक्श इलेक्शन असतील जिल्हा परिषदचे इलेक्शन असतील तर या इलेक्शनमध्ये निश्चितच या या ठिकाणी म या भाजपला किंवा सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी शिंदे फायदा होईल या ठिकाणी असं वाटतं सरपंच सरपंच तुम्ही कुठून आले आम्ही नांदेडून ना आलो तुम्ही सरपंच आहात काय सांगाल की कशा पद्धतीच्या गावाचं वातावरण आज प्रत्येक गावात तुम्ही बघत असताना नांदेड जिल्ह्यामधील मराठा समाज या अठरा पगड जातीला घेऊन जाणारा समाज आहे अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे आज मनोज जादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मागील काही दिवसात उभर मरा मुंबईला मोर्चा झाला त्या ठिकाणी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे होते त्यांनी जे काय सरकारनं दिलेले आम्ही म्हणजे काही लेखी आश्वासन होते ते आजपर्यंत पूर्ण न झाल्यामुळं परत आज म्हणून दादा जनांगे पाटील आणि लाखो मराठा तरुण असतील मराठा बांधव असतील आज मुंबईकडे रवाना झाले आज सरकारला नंबर विनंती आहे आज सरकारने मराठा समाजाच्या वेदना जाणून घ्यावं आणि मराठा समाजातला वेदना जाणून घेतल्यानंतर एक निश्चितच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक खूप मोठी संधी आहे कारण या मराठा समाजाला त्यांनी जर न्याय दिला हा मराठा समाज त्यांना डोक्यावर घेतलेला राहणार ना नाही घेतल्याशिवाय ना, राहणार नाही ना ना। परंतु आज बघताना राजकीय पार्श्वभूमी एक वेगळी बाजू आहे परंतु एक समाजाच्या हितासाठी अनेक राज्यामधले मराठा ता समाज समाजाचे तरुण असतील ते बेरोजगार गेलेले आहेत ज्यांच्या औद्योगिक क्षेत्रामध्ये शैक्षणिक आरक्षणापासून वंचित असल्यामुळे अनेक मार्कापासून त्यांनी झालेले आहेत आमच्यावर त्याची वेळ आलेली परंतु येणाऱ्या पिढीमध्ये ही वेळ येऊ नये या परिषदेमुळे लक्षात घेताना आज मराठा समाज एकवटलेला आहे निश्चितच या सरकारकडून अपेक्षा आहे की मराठा समाजाला न्याय मिळेल ज्या ज्या म आदरणीय मनोजदादा धरांगे पाटील यांनी आज उपोष उपनष उपोषणासाठी आज आझाद मैदानावर पाच हजार लोकांची परमिशन दिली परंतु निश्चितच मराठा समाजाला आरक्षण देत घेतल्याशिवाय मनोजदादा जरांगे पाटीलही हटणार नाही आणि समाजही हटणार नाही यापुढं मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे तुम्ही बघत असताना आज महा मराठवाडा असतील अनेक भागातील शेतकरी हे अल्पभूधारक आहेत त्यांना दोन दोन एकर असतील एक एकर जमिनीवर असतील त्यांच्या त्या अनुषंगाने लेकराच्या शिक्षणासाठी लाखोचा खर्च करून एक दोन मार्कासाठी ते शिक्षणापासून वंचित असतो त्याचं दुःख एक मराठा समाजाचा बांधव म्हणून आमच्यापर्यंत आमच्या भावाला घेतलेलं आहे परंतु या मराठा समाजाला आरक्षण देत असताना या सरकारनं जाणूपोजून कुणाचाही दोष न मनात धरता राजकीय पार्श्वभूमी न लक्षात घेता आमच्या या महाराष्ट्रातील विधिमंडळामध्ये अनेक मराठा समाजाचे विद विधानसभा सदस्य यांना मी हात जोडून विनंती करतो की आपल्या माध्यमातून आपल्या आपल्या ज्या राजकीय पक्षातले आपण काम करत असतात जात्यारेता करून या सरकारला एक दिवसाचं अधिवेशन मराठा समाजाच्या ठेवून निश्चितही आरक्षण नुसतं आरक्षण नुसतं मागण्या दहा वर्षापूर्वी दिलतं या पद्धतीनं आरक्षण देऊन कुठंतरी दिशा दिशाभूल दिशाभूल न करण्याचं काम करता हे आरक्षण राज्यातही टिकलं पाहिजे आणि केंद्रातही सत्ता आहे केंद्रातही टिकलं पाहिजे अनेक दिवसापासून असलेला वंचितचा प्रश्न आहे अनेक बेरोजगारांचा प्रश्न आहे हे राज्यात चलत असते पण राजकारण हा वेगळा बाजू आहे एक समाज कुठंतरी एकवटला या समाजाला न्याय दिलं मिळाला पाहिजे हीच पार्श्वभूमी घेत असताना अनेक राज्यातले मराठा बांधव असतील तरुण असतील आज ते उकडलेले आरक्षण निश्चित हे सरकार देणार अशी ग्वाही आम्ही निश्चित करतो परंतु आरक्षण नाही दिलं याचे परिणाम सरकारला शंभर टक्के बघावं लागतात एक वेळेस एक वेळेस चूक आमची झाली आहे भवनामध्ये आम्ही पाठवताना काही चुका केल्या परंतु या ठिकाणी या राज्य सरकारने जर मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर या महाराष्ट्रातला मराठा समाज असतील यांना ही पुढची जागा दिल्याशो राहणार नाही परंतु आज परत एकदा तुमच्या माध्यमात सांगतो की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत त्यांना तिन्ही लोकांना आज खूप मोठी संधी आहे मराठा समाजाला न्याय देऊन मराठा समाजाला त्यांनी जर न्याय दिला तर हा समाज त्यांना आगामी अनेक वर्षापासून राजकारणापासून त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के राहील आदरणीय मनोज जाधव जरंगे पाटील जे काही पुढची दिशा ठरवतील त्या पद्धतीने महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीशी शंभर टक्के राहील